आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हा सादर प्रणाम. संविधान हा जगातील सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ तुम्ही आम्हा सुपूर्द केला आणि समाजातील जातीपातीची सगळी बंधनं झुगारून तुम्ही माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिलात. तुम्ही दिलेल्या संविधानामुळेच आम्ही स्वतंत्रपणे बोलू शकतो, लिहू शकतो, अन्यायाला वाचा फोडू शकतो, आपला आणि समाजाचा उत्कर्ष साधू शकतोय. पण बाबासाहेब, देशात माजू पाहणाऱ्या हुकुमशाही प्रवृत्तीमुळे आज आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित ठेवणारं संविधान धोक्यात आलंय. दडपशाहीचं राजकारण करून सत्ताधारी संविधान बदलण्याचे डाव आखतायत, खुलेआम संविधान बदलण्याची भाषा करतायत. आम्ही म्हणू तोच कायदा, आम्ही म्हणू तेच नियम, ही सत्ताधाऱ्यांची वृत्ती आमचं अस्तित्व नाकारून संविधानास मारक ठरतीये. पण तुम्ही काळजी करू नका बाबासाहेब. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा तुमचा विचार आजही आमच्या नसानसात वाहतोय. संविधान बदलू पाहणाऱ्या वृत्तीविरोधात आम्ही लढतोय, संघर्ष करतोय. कोणी कितीही प्रयत्न केले, डाव आखले तरी आपलं संविधान आम्ही अबाधित ठेवू. संविधान रक्षणाचा हा लढा आम्ही नक्कीच जिंकू. तुमचाच भारतीय नागरिक.